आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की श्रद्धेय संत कृपारामजी महाराज यांच्या भागवत श्रवण करण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आपल्यामध्ये त्यांच्यासोबत गुरुवर्य संत श्री राजारामजी महाराज हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले लोकप्रिय आमदार बंटीभाऊ भांगडिया, प्रसिद्ध उद्योगपती सत्यनारायणजी नुवाल, आपले पालकमंत्री अशोकरावजी उईके, आमदार किशोरजी जोरगेवार, आमदार करणजी देवतळे, त्याचप्रमाणे मितेशजी भांगडिया, आपले जिल्हाधिकारी, आय जी, सर्वच प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अतिशय सुंदर असा हा भागवत श्रवणाचा कार्यक्रम चाललेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण असं मानतो की जो पुण्य करतो त्यालाच भागवत ऐकायची संधी मिळते आणि त्यामुळे इथे सर्व पुण्यात्मा जमा झालेले आहेत. आणि भागवत श्रवण करणं ही केवळ एक औपचारिकता नाहीये, तर आमची जी आध्यात्मिक परंपरा आहे त्या परंपरेला भागवत समृद्ध करतो आणि या ठिकाणी भागवताच्या माध्यमातनं ज्या विविध बोधकथा आमच्या समोर येतात त्यातनं आमचं जीवन देखील समृद्ध होत असतं. आज खरं म्हणजे जगाच्या पाठीवर आता हे अधोरेखित झालंय की जगातली सर्वात प्राचीन आणि सातत्यपूर्ण संस्कृती जर कुठली असेल तर ती सनातन संस्कृती आहे, ती हिंदू संस्कृती आहे. आणि ज्या संस्कृतींना इजिप्तच्या, बॅबिलोनियाच्या जगातल्या जुन्या संस्कृती म्हणून गणलं गेलं, ज्या समाप्त होऊन गेल्या, त्यांचंही वय चार हजार वर्षाचं आहे.
पण आताच आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राखीगढी असेल, बिराना असेल, या सगळ्या ठिकाणी जे उत्खनन झालं त्या ठिकाणी दहा हजार वर्षापूर्वीची पूर्ण विकसित शहरं ही सापडलेली आहेत. आणि त्याही शहरांमध्ये आज ज्या प्रकारे आमच्या महिला वेशभूषा करतात, आज ज्या प्रकारे आम्ही पूजा करतो, त्याच पद्धतीने दहा हजार वर्षापूर्वीही आमची पूजा चालायची, तीच आमची संस्कृती होती, तीच आमची वेशभूषा होती आणि तीच आमची भाषा देखील होती. हेही आता या ठिकाणी जगासमोर अधोरेखित झालेलं आहे. आणि म्हणून आम्हाला जो इतिहास शिकवला की ज्या इतिहासाने आमच्या संस्कृतीला संपवण्याचा प्रयत्न केला, आता जगातले सर्व पंडित आणि वेगवेगळ्या देशाचे लोकही आमच्या या सनातन संस्कृतीला, आमच्या वैदिक संस्कृतीला त्या ठिकाणी एक प्रकारे मानतायत आणि त्याचं जे ज्ञान आहे ते ज्ञान हे आज जगापुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. आणि आताच आपल्याला गुरुजींनी विठ्ठल भक्तीच्या संदर्भात सांगितलं आणि आपल्याला माहिती आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी त्या काळामध्ये आठशे वर्षापूर्वी जो विचार मांडला त्याही वेळी आमचा विचार हा छोटा विचार नव्हता, तो आमचा वैश्विक विचारच होता. त्यांनी पसायदानाच्या माध्यमातून विश्वात्मक देवाला संपूर्ण विश्वाकरता त्या ठिकाणी आशीर्वाद मागितला आणि त्या आशीर्वादाच्या माध्यमातून केवळ मनुष्यच नाही तर मनुष्य आणि चराचरातले जेवढे प्राणी आहेत या सगळ्यांच्या सहजीवनाचा विचार हा त्या ठिकाणी आमच्या संतांनी सातत्याने मांडलेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की भागवत परंपरा ही अशाच प्रकारे हजारो वर्ष आमच्यापर्यंत पोचली आहे. ती अशा प्रकारच्या गुरुवर्यांच्या माध्यमातनं, संतांच्या माध्यमातनं आणि ती श्रवण करूनच आम्ही आपल्या संस्कृतीला आज या ठिकाणी जिवंत ठेवतो, ती संस्कृती जगतो आणि ती संस्कृती समृद्ध करतो. आणि म्हणून मी आज आमचे जे दोन्ही संत या ठिकाणी आलेले आहेत, मी त्यांचं आपल्या महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मी त्यांचं मैं आपका बहुत बहुत स्वागत यहाँ पर करता हूँ महाराष्ट्र की तमाम जनता की ओर से.
और हमारे बंटी भैया को धन्यवाद देता हूं कि बंटी भैया ने भागवत को आयोजित करते हुए इन सबको तो उसका लाभ दिया, लेकिन मुझे भी उसका लाभ लेने का अवसर दिया, तो इसलिए मैं बंटी भैया का भी बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं। और ऐसे ही भागवत की सेवा आपके माध्यम से होती रहे, हम उसको श्रवण करते रहे और हम भी पुण्य पाते रहे, इस प्रकार की प्रार्थना मैं ईश्वर के चरणों में करता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं। धन्यवाद। जय हिंद।
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.